Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. KAYDA NEWSमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. शिंगोली येथे महिलांनी पुढाकार घेत केली धूमधडाक्यात भीम जयंती साजरी. दिनांक 2 एप्रिल 2025 धाराशिव जिल्ह्यातील शिंगोली येथे भारतीय राज्यघटनेचे निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती दिनांक 29/4/2025 रोजी सायंकाळी मोठ्या आनंदी आणि उत्साही वातावरणात संपन्न झाली. या जयंतीचे विशेष म्हणजे जयंतीमध्ये डीजेला फाटा मारत बँजो पार्टीच्या ढोल ताशांच्या तालावर मिरवणुकीमध्ये सहभागी असलेल्या सर्व भीमसैनिक आणि भीमकन्यांनी ठेका धरला. अतिशय शिस्तीत आणि आनंदामध्ये हा नेत्रदीपक भीमजयंतीच्या मिरवणुकीचा सोहळा संपन्न झाला. यावेळी तुळजापूर तालुक्यातील मौजे बाभळगाव आणि तुपाचे बोरगाव येथील लेझिम पथकांनी आपला सहभाग नोंदवत कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावर्षीच्या भीमजयंतीची सर्व जबाबदारी महिलांनी पुढाकार घेऊन वैचारिक जयंती पार पाडली. अध्यक्ष म्हणून सिंधू लोंढे, उपाध्यक्ष कांचन वाघमारे, सचिव सुकशाला वाघमारे, कोषाध्यक्ष अर्चना तुपरे, कार्याध्यक्ष कांचन वाघमारे, मार्गदर्शक ज्योती वाघमारे, मिरवणूक प्रमुख म्हणून शिला गायकवाड आदींनी काम पाहिलं. अतिशय शिस्तीमध्ये आणि शांततेमध्ये हा भीमजयंतीचा दिमाखदार सोहळा यशस्वीरित्या संपन्न केल्याबद्दल या महिलांचे धाराशिव जिल्ह्यातून कौतुक होत आहे. या जयंतीचे नियोजन करण्यासाठी राजगृहाचे कट्टर समर्थक वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा युवा संघटक बाबा वाघमारे आणि त्यांच्या टीमने मोहन वाघमारे, सचिन वाघमारे, सुहास वाघमारे, दीपक वाघमारे, बबलू लोंढे, अजय वाघमारे, मनीष वाघमारे, मिरवणूक चित्रणाचं अर्थात CCTVचं काम मिथुन वाघमारे यांनी केलं. प्रत्येक गावात महिला मंडळ आहे. यापुढे धाराशिव जिल्हाभरातून महिला मंडळाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं नियोजन व्हावं यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. या शिंगोली गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने मिरवणुकीत समस्त बौद्ध समाज, उपासक उपासिका आदींनी परिश्रम घेतले आहेत. KAYDA NEWSसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा.